जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसतायत. बारामतीचा फैसला आजच्या सभेनेच या ठिकाणी केलेला आहे. त्या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर 12-15 लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. ही लढाई पवार साहेब वर्सेस दादा अशी नाही, ही लढाई सुनेत्राताई वर्सेस सुप्रियाताई अशी नाही. या निवडणुकीमध्ये केवळ एवढंच पाहायचं आहे, बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या बाजूने उभा राहतो की राहुल गांधींच्या बाजूने उभा राहतो. आज संजय काकांच्या प्रचाराकरता प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आज समाजातल्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी मोदीजींनी मदत केली. ऊस कारखानदारी आज जिवंत राहिली ती केवळ आणि केवळ मोदीजींच्या धोरणांमुळे. जे लोक वर्षानुवर्ष म्हणायचे मोदींना ऊसातलं काय कळतं, ते आता तोंडात बोटं घालतात. आज एक सुरक्षित भारत तयार झालाय, एक वैश्विक अशा प्रकारचा भारत मोदीजींनी तयार केलाय. अरे गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. गल्लीचे भाषण बंद करा आणि दिल्लीकडे एकदा बघा. अरे दिल्लीवरनं या ठिकाणी सांगलीपर्यंत जो विकास येतोय तो विकास आणण्याची ताकद ही केवळ मोदीजींमध्ये आहे आणि मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून केवळ संजय काकामध्ये आहे, इतर कोणामध्ये ही ताकद नाही आहे.